सुमधुर भक्ती संगितामधून गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकने घातली विठू माऊलीला साद. भक्ती गंधर्वाच्या माध्यमांमधून विद्यार्थ्यांनी सिद्धिविनायक मंदिर परिसर केला भक्तिमय. आषाढी एकादशी निमित्त गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक आणि श्री सिद्धिविनायक सांस्कृतिक व शैक्षणिक प्रतिष्ठान दत्तनगर यांच्या संयुक्त विद्यमाने भक्ती गंधर्व गजर भक्ती संगीताचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित पालकांच्या हस्ते विठुरायांची महाआरती करून करण्यात आली. यावेळी गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांचे अभंग, भक्तिगीते, चित्रपट गीते, भजन, गवळणी सादर केल्या. चिमुकल्यांनी सादर केलेल्या विशेष पालखीपर नृत्य गीताला पालकांनी भरभरून दाद दिली. या कार्यक्रमात शंभर विद्यार्थ्यांनी गायन व नृत्य यात सहभाग घेतला. हा भक्तिमय कार्यक्रम गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बिपिन इथापे, उपाध्यक्ष स्वरान इथापे यांच्या बहुमूल्य मार्गदर्शनाखाली पार पडला. डॉक्टर समाधान निकुंभ यांच्या सूत्रसंचालनाने या कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या संगीत कला प्रकारांमधून दर्जेदार संगीत शिक्षण दिल्यामुळेच गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक अल्पावधीतच प्रगतीच्या उत्तुंग शिखरावर पोहोचली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक शंकर तात्या बेलदरे, कुणाल बेलदरे, रोहन बेलदरे, विनोद खुडे, चंद्रकांत गुरव, राजू शेठ वर्मा, जगन्नाथ काकडे आदी जण उपस्थित होते.
बिपिन इथापे यांनी या गंधर्व भक्ती संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी त्यांचंही सिद्धिविनायक सांस्कृतिक शैक्षणिक प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. अतिशय या भागातील लहान गायक त्यांनी गायिका तयार केलेल्या आहेत. अतिशय चांगले कलाकार त्याच्यातून आगामी काळामध्ये निर्माण होतील ही मी सिद्धिविनायक चरणी आणि विठ्ठल रुक्माई चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना सुयश मिळो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Bipin Ithape, founder president of Gandharva School of Music, Ambegaon, Pune. ही जी संस्था आहे ती मागील पंचवीस वर्षापासून अ, अविरत स्पेशली लहान मुलांवरती आपण जास्त काम करतो आहे की जर जे अ, परिपक्व जी व्हायला पाहिजे तर ते लहानपणापासून जर आपण त्याची बीजे रोवली तर डेफिनेटली पुढे जाऊन हीच मुलं फार दर्जेदार असं उत्कृष्ट प्रेझेंटेशन करतील. तर या दृष्टीने आपण सर्वांगीण मुलांचा विकास होण्यासाठी वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्थापना केलेली आहे की ज्याच्यामध्ये क्लासिकल सिंगिंग असेल, बॉलिवूड सिंगिंग असेल, अभंगवाणी असेल, त्यानंतर तबला विभाग असेल, आमचा हार्मोनियम विभाग असेल, कीबोर्ड विभाग असेल किंवा नृत्य विभाग असेल, तर असे जवळजवळ सात ते आठ कोर्सेस आपण गंधर्व महाविद्यालया तर्फे चालवतो आणि याचे सर्टिफाईड कोर्सेस जे आहेत की ज्याच्यामुळे त्यांना मुलांना करिअर ऑप्शन घेण्यासाठी सुद्धा हे बेनिफिशियल ठरत आहे. बोलायचं जर म्हटलं आजच्या कार्यक्रमाविषयी तर मागील एक ते दीड महिन्यापासून आजच्या प्रोग्रॅमची जी आहे ती प्रॅक्टिस चालू होती. अगदी छोट्यातल्या छोट्या मुलांपासून यामध्ये तुम्हाला सहभाग दिसला असेल. ही जी जागा उपलब्ध करून दिली ते शंकररावजी बेलदरे यांचं सहकार्य, तसंच त्यांच्याबरोबर असणारे झावरे असतील किंवा वर्मा असतील, या सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये भरपूर सहकार्य दाखवलं. मी त्यांचेही या का आभार मानतो.
मी रोहन शंकरराव बेलदरे, सिद्धिविनायक प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या मंदिरामध्ये हा भक्ती गंधर्व हा कार्यक्रम आपण सादर करतोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही खिचडी वाटपाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आपण या प्रतिष्ठानतर्फे घेत आहे. सरांचं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना भरपूर आहे आणि अनेक विद्यार्थी सरांनी त्या ठिकाणी घडवलेले आहेत.
मी प्रीती मोरे. अ, सरांकडे माझ्या मुलीला चारवी मोरे हिला मी क्लास लावला. अ, साधारण ती सहा वर्षाची असताना तिने सिंगिंग स्टार्ट केलं आणि सरांनी इतक्या सुंदर प्रकारे अ, सगळं तिला शिकवलं आहे. म्हणजे आज ती अ, आत्ता सेकंड एक्झाम दिली तिने म्युझिकची, जी प्रवेशिका प्रथम, आणि त्याच्यामध्ये तिला विशेष योग्यता पण मिळाली आणि सरांचा सगळ्या स्टुडंट्सचा रिझल्ट खूप छान असतो.
नमस्कार, मी महेश शिलवंत, माझा मुलगा आरुष शिलवंत आणि वाईफ स्वाती शिलवंत. ॲक्च्युली आम्ही मागच्या चार वर्षापासून आरुषचा अ, सरांचं मार्गदर्शन आरुषला मिळत आहे संगीतामध्ये आणि बऱ्यापैकी म्हणजे फार चांगली त्याच्यामध्ये प्रगती आहे. सरांचं एक ब्रीद वा ब्रीद वाक्य आहे, पण ॲक्च्युली सर असं म्हणतात की practice makes man permanent. So असं आरुष पण म्हणतो आणि त्याला लक्षात पण आलेलं आहे.
अ, गेल्या चार वर्षामध्ये आरुष अगोदर खूप घाबरा होता, घाबरा थोडासा संगीताला अ, तो छान करायचा, पण त्याचं कसं होतं, प्रॅक्टिस कमी पडायची. पण आता ह्या चार वर्षामध्ये आम्हाला एवढं जाणवतं आहे सरांचं, त्याचे सूर पक्के झाले आणि आता तो सरांकडे दोन परीक्षा पण पास झालेला आहे.
हॅलो, माझं नाव शीतल इंगवले आहे. ही माझी मुलगी इरा इंगवले. हिला मी इथे जवळजवळ दीड वर्षापासून शास्त्रीय संगीताचा आणि शास्त्रीय नृत्याचा क्लास लावलेला आहे. त्यापासून तिला ब हो, खूपच प्रगती झाली आहे तिच्यामध्ये. आज जो गंधर्व स्कूल ऑफ अकॅडमीतर्फे जो कार्यक्रम झाला स्वर गंधर्वाचा, तो खूपच छान प्रकारे पार पडला. या क्लासमध्ये भारतीय संस्कृती जपली जाते.
गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक यांनी जे भक्ती गंधर्व हा कार्यक्रम सादर केला, त्यात मी पण एक सादरीकरण केलं. तर आम्हाला हे जे आजकालची पिढी बघतोय की बरेच मुलांना हे जे नवं मॉडर्न जनरेशन आहे त्यांना आपला जो विसर पडला आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायाचा वगैरे, त्यासाठी ती जनजागृती करावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम श्री सिद्धिविनायक मंदिर दत्तनगर येथे गे आयोजित केला होता सरांनी. तर या क्रमा कार्यक्रमात आम्हाला जी संधी दिली सर्वांनी त्यासाठी सर्वांचे धन्यवाद, आभार.